आमदार अशोक बापू पवार यांचा, आमदार अशोक बापू पवार यांचा.
जागा आमची, खर्चही आम्हीच केलाय.
खर्चही आम्हीच केलाय.
आणि मग आमदार साहेबांचं दुखतंय कुठं? आ तुला काय तुझ्या बापाच्या घरून पैसे आणून द्यायचे ते इथे? तू इथून शाळेपुढून जातो, येतो का डोकवायला इथं काय चाललंय शाळेत? किती वेळा तू भेट दिली शाळेला?
पर्यंत खूप सौजन्य दाखवलं, खूप सहनशीलता दाखवली, पण आता जर ते अंगावरच येत असेल तर आम्ही त्यांना शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
इथून पाणी नेतो तू डायरेक्ट तुझ्या इकडे पाणी सहा सहा महिने पाणी नेतो. आमच्या इकडे बिना पाण्याची माणसं, बिना पाण्याची माणसं राहतात. हा, शाळेत मुलांना पाणी प्यायला नाही, कधी रस्त्याने जात तू डोकवलं का शाळेमध्ये?
वाबळेवाडी बंदी त्यांना या ठिकाणी केलेली आहे. अशोक पवार बापू आणि त्यांच्या पत्नींचा, त्यांना गावबंदी, त्यांना गावबंदी.
शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरूर विधानसभेचे आमदार अशोक पवार यांनी अधिवेशनात वाबळेवाडी जिल्हा परिषदेचा विषय मांडला. यात वाबळेवाडीतील जिल्हा परिषद शाळेत पंचवीस हजार रुपये फी आकारली जात असल्याचे विधान केले. यावरून वाबळेवाडी ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी आमदार अशोक पवार यांचा थेट बापच काढत निषेध केला. नेमका काय विषय घडला याआधी आमदार अशोक पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात नेमके वाबळेवाडी जिल्हा परिषद शाळेबाबत काय विधान केले ते आधी पाहूयात.
जिल्हा परिषदेची शाळा आहे. सर्रास गेले दोन वर्षाच्या पूर्वी पंचवीस हजार रुपये एका एका विद्यार्थ्याचे शाळेने गोळा केलेले. ते गोळा करत असताना बाहेरचे दोन कार्यकर्ते शाळेत बसवतात, शेजारी मुख्याध्यापक असतो. गेले दोन अडीच वर्षापासून ह्या विषयावरती मी मागणी केली, त्याच्यावरती फक्त चौकशी चालू आहे. त्या शिक्षकांना जो मुख्याध्यापक होते त्यांना काही काळ निलंबित केलं, परत कामावर घेतलं. तिथं अनेक कंपन्या आहेत, सी एस आरचा मोठा फंडिंग येतोय. मग हा हिशोब जिल्हा परिषदेकडे नको आहे का शिवोंच्याकडे? कसलीही माहिती नाही. तर माझे दोनच स्पेसिफिक प्रश्न ह्या वाबळेवाडीच्या शाळेच्या संदर्भात, की याला काही कालमर्यादा देऊन हे पंचवीस पंचवीस हजार रुपये प्रति विद्यार्थी गोळा केल्या प्रवेश फी म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, मग याचा अर्थ तिथं गरीब विद्यार्थी जातच नाही, ज्याची कॅपॅसिटी पंचवीस हजार रुपये द्यायची आणि आपण उत्तम शाळा म्हणतो म्हणून मग सगळे चार चाकी गाड्यावाल्यांची मुलं तिथे, त्या वाबळेवाडीतल्या स्वतःच्या गावातली दहावी सुद्धा मुलं शाळेत नसतील अशी परिस्थिती असताना ह्या वाबळेवाडी शाळेचा हा जो काही गैरप्रकार गेले दोन अडीच वर्षाच्या पूर्वी झालेला, ह्याची चौकशी काही कालबद्ध वेळेमध्ये आपण करणार आहात का?
आमदार अशोक पवार यांनी विधानसभेत वाबळेवाडी शाळेबाबत केलेल्या वक्तव्यानंतर वाबळेवाडीचे ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी आमदार अशोक पवार यांचा चांगलाच समाचार घेतलाय. शिवाय आमदार अशोक पवार यांनी केलेले विधान हे चुकीचे असल्याने आणि यात नाहक गावाची तसेच शाळेची आणि पालकांची बदनामी झाली असल्याने ग्रामस्थ महिला आक्रमक होत त्यांनी थेट आमदार अशोक पवार यांचा बाप काढत चपलांचा हार घालून जोडे मारो आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. पाहुयात काय आहेत नेमक्या ग्रामस्थांच्या भावना.
शाळा आमची, पैसे आमचे, मुलं आमची, जागा आमची, खर्चही आम्हीच केलाय.
खर्चही आम्हीच केलाय.
आणि मग आमदार साहेबांचं दुखतंय कुठं? आ तुला काय तुझ्या बापाच्या घरून पैसे आणून द्यायचे का इथे? तू इथून शाळेपुढून जातो, येतो का डोकवायला इथं काय चाललंय शाळेत? किती वेळा तू भेट दिली शाळेला? तुझ्या कारखान्यावर काय चाललंय ते बघ ना. तुझ्या कारखान्याची कामगार गावोगावी फिरतात ते, त्यांना त्यांचा पगाराचं त्यांचं निव निवारण कर ना. आधी आधी अधिवेशनात त्यांचा मुद्दा का नाही मांडला तू? माझ्या कारखान्यावरती पैसे नाहीये द्यायला, मला पैसे द्या म्हणून. हा तुझ्या कारखान्यावरली लोक फाशा घेऊन मारतात आणि वाबळेवाडीत कुणाला पैसे दे? तुझ्याकडे पुरावे आहेत तर घेऊन ये. तुझ्याकडे किती पुरावे आहेत घेऊन ये. दोन वर्ष झाले चौकशी राहा म्हणतोय, मग तुझ्याकडे पुरावे आहेत तर युवळतो कशाला? दाखव ना पुरावे. आमच्याकडे पुरावे आहेत, तुझ्याकडे पुरावे असेल तर तू दाखवावे. आणि मी आमच्या महिलांतर्फे आणि ग्रामस्थांतर्फे जाहीर निषेध करते आमदार साहेबांचा.
आजपर्यंत खूप सौजन्य दाखवलं, खूप सहनशीलता दाखवली, पण आता जर ते अंगावरच येत असेल तर आम्ही त्यांना शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि शिक्रापूरमध्ये जर आमदार साहेब आले तर त्यांना गाडीतून घेऊन आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही.
आमदारांनी आतापर्यंत वाबळेवाडीच्या शाळेला कधी भेट दिली का? मग त्यांचा काय राईट आहे वाबळेवाडीशी बोलायला? आमची मुलं जे चांगली घडतायत ते त्यांना सहन होत नाही. मग आम्ही त्यांच्या विरोधात निषेध करणार. तर आम्ही चपलाची माळ घालून त्यांची शिक्रापूरमध्ये दिंड काढू.
इथून पाणी नेतो तू डायरेक्ट तुझ्या इकडे पाणी सहा सहा महिने पाणी नेतो. आमच्या इकडे बिना पाण्याची माणसं मा- पा- बिना पाण्याची माणसं राहतात. हा? शाळेत मुलांना पाणी प्यायला नाही, कधी रस्त्याने जातो तू डोकवलं का शाळेमध्ये? हा, आणि शाळेचं नुकसान करतो.
आणि शाळा जागा आमची,
जागा आमची, पैसे आमचे, हा शाळा आमची, मुलं आमचे शिकतात आणि तुला बघवत नाही का? आणि तिच्या बापा शाळा आहे काय? एवढंच आमचं म्हणणं आहे की तू गावात जर दिसला की आमच्या महिलांचं एवढंच म्हणणं आहे की चप्पल घातल्याशिवाय, तुझा हार घातल्याशिवाय तुझी सदगत नाही.
काल सभागृहामध्ये शिरूर तालुक्याचे आमदार अशोक बापू पवार यांनी वाबळेवाडीबद्दल त्या ठिकाणी जे प्रश्न उपस्थित केले होते, खरं तर ते अतिशय चुकीचे आहेत. त्यांनी जे मुद्दे मांडले त्याला कुठलेही तथ्य नाही, कारण त्याचा त्या त्या सगळ्या गोष्टींचा पुरावा आपल्याकडे वाबळेवाडीकरांमध्ये आहे आणि त्यांनी सभागृहामध्ये चुकीची माहिती दिली आणि चुकीची माहिती दिल्याबद्दल त्यांचा आपण या ठिकाणी आज ग्रामसभेमध्ये जाहीर निषेध करीत आहोत आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आमदार अशोक बापू पवार यांचा निषेध असो. आमदार अशोक बापू पवार यांचा निषेध असो. या ठिकाणी आपण त्यांचा जाहीर निषेध आणि जाहीर वाबळेवाडी बंदी त्यांना या ठिकाणी केलेली आहे. अशोक पवार बापू आणि त्यांच्या पत्नींचा निषेध असो. त्यांना गावबंदी, त्यांना गावबंदी.